नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना बीटपासून पुरणपोळ्या कशा बनवतात ते दाखवणार आहे आणि पौष्टिक असतात आणि लहान मुलांना द्यायची अशा करून छान होतात पुरणपोळ्या. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. हे बघा, हा एक मी बीट घेतलेलं आहे, हा ना मी उकडून घेतलेला आहे आणि हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ मी पुरणपोळ्यांना लावण्यासाठी घेतलं आहे आणि एक वाटी काळा गूळ घेतलेला आहे आणि वेलची आणि जायफळची पावडर आहे आणि हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी मैदा मिक्स नाही केलं आहे, फक्त गव्हाचं पीठ घ्यायचं कारण आपल्याला पौष्टिक करायचं येत ना, म्हणून मी हे गव्हाचं पीठ घेतलं आहे. आणि मी पुरणपोळ्यांना लावण्यासाठी तूप घेतलेलं आहे. हे बघा, हे मी पीठ घेतलं आहे ना, हे आता मी मळून घेते कारण आपल्याला पहिलं पीठ मळायचं आहे. हे बघा, पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये ना मी मीठ टाकते. मीठ सांगायचं विसरली मी. हे बघा, थोडंसं मीठ टाकते मी. हे बघा, आता हे मी चांगलं पुरणपोळीला आपण कसं मळतो तसं मळून ठेवते मी आणि नंतर याच्यामधलं मी सारण करते आणि एक नंबर पुरणपोळ्या होतात. तुमच्या लहान मुलांना असं द्यायचं करून मस्त होतात. आणि गूळ घा काळा गूळ घालायचा, शक्यतो काळा गूळच वापरायचा. मी आता काळा गूळच घेतलेला आहे आणि एक नंबर पुरणपोळ्या होतात. बघा, पुरणपोळ्या आपण जसे डाळीच्या बनवतो ना तशाच होतात या पुरणपोळ्या. तुम्ही करून बघा, आम्ही दोन वेळा केलेल्या, छान झाल्या. मग आता म्हणतो तुम्हाला ही रेसिपी शेअर करू आणि तुम्ही ना जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही रेसिपी शेअर करा आणि सपोर्ट करा भरपूर मला, कारण आता मी तुम्हाला नवीन नवीन रेसिपी टाकत जाईन. चांगलं मऊ मळून घ्यायचं पीठ. आता ह्याच्यामध्ये मी काय मैदा वगैरे मिक्स नाही केलेला किंवा सोडा वगैरे काहीच नाही, फक्त गव्हाचं पीठ आहे. आपण चपाती बनवतो ना, हे गव्हाचं पीठ आहे, दुसरं कुठलं नाही. मळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, पीठ चांगलं मी मळून घेतलेलं आहे. आता हे मी हे तसंच ठेवते आणि आता ह्याच्यामध्ये सारण बनवूया आपण. हे बघा, ही आपण पुरणाची डाळ वाटतो ना त्याची चाळण घेतलेली आहे आणि खाली मी वाटगा घेतलेली आहे, म्हणजे वाटी घेतलेली आहे मी खाली, आणि ही पुरणाची चाळण आहे. हे बघा, हे आता बीट आहे, ही उकडून घेतलेली आहेत ना मी. आता हे बीटने मी असे फोडून घेते. हे बघा, हे बीट घेतलेलं आहे मी, हा आता अर्धा घेतला आहे, अर्धा आहे. आपण जसे पुरणाची डाळ कशी वाटतो तसं वाटायचे ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये ना उकडताना पाणी पण ना थोडंसंच टाकायचं, कारण ना पाणी टाकलं तर मग ह्याचा कलर सगळं निघून जाईल ना, मग आपण पाणी ते फेकून जाणार ना, म्हणून टाकताना उकडतानाच पाणी थोडं टाकायचं. हे बघा, असं पुरणासारखंच आपण डाळ दळतो ना असंच दळायचं. हे बघा, मी आता किती काढलं आहे बघा. हे बघा, एका पो एका बीटचं बघा एवढंसं निघलेलं आहे. बघा, आता याच्यामध्ये ना मी गूळ घालते, जेवढा मला पाहिजे ना तेवढाच मी टाकणार आहे, कारण एकच बीट घेतलेलं आहे ना मी, मग त्याच्यासाठी हा बघा एवढा गूळ घेतलेला आहे मी अर्धी वाटी. आणि हे बघा, याच्यामध्येच मी आता किसून घेतलेला ना बीट आहे ना, हा बघा हा बीट आहे ना, हा घालते. तुम्ही असे करून बघा किती छान होते. मी थोडंच काय एका बीटचेच केले, तुम्हाला जास्त पाहिजे तुम्ही जास्त करू शकता. आता हे बघा, गूळ वितळेपर्यंत ना चांगला बीट शिजेपर्यंत परतून घ्यायचा आपण. हे ना चांगलं सुकवून घ्यायचं आपण मस्तपैकी, कारण पुरण करायचं ना तो आपल्याला पोळी पोळीमध्ये भरायचा आहे ना, म्हणून हे चांगलं पाणी ना सुकवून घ्यायचं, गुळाचं पण आणि बीट मधलं पण.
हे बघा, चांगलं मी शिजवून घेतलेलं आहे बघा कसं मस्त. आता मी गॅस बंद करते आणि थंड झाल्यानंतर मग याच्या मी बीटच्या पुरणपोळ्या बनवते. वेलची आणि जायफळची पावडर टाकते मी. आता मी हे चांगलं परतून घेते आणि थंड झाल्यावर ना याच्या पुरणपोळ्या बनवूया आपण मस्तपैकी बीटच्या पुरणपोळ्या. हे बघा, बीटचं पुरण मी करून घेतलेलं होतं. आता हे मी ठेवते आणि आता पुरणपोळ्या आपण करूया, बीटच्या पुरणपोळ्या. आणि हे बघा, हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. हे ना मी पुरणपोळ्यांना लावणार आहे. आपण लाटताना पुरणपोळ्यांना तांदळाचं पीठ लावायचं, मग पुरणपोळ्या छान येतात. आणि हे बघा, हे एवढा गोळा घेतलेला आहे मी. आता हे मी पीठ असं लावून गोळा मोठा करून घेते अशी वाटी. हे बघा, आणि छोट्या छोट्या पुरणपोळ्या करायच्या बीटच्या आणि लहान मुलांना द्यायच्या, आपण खायच्या. आपल्याला समजा रक्त वाढत नसेल ना तर आपण बीटच्या पुरणपोळ्या वगैरे बीट वगैरे खाऊन आपल्याला कंटाळा येतो ना, मग असं काहीतरी करून खायचं. हे बघा, आता मी ह्याच्यामध्ये मी हे सारण भरते. हे बघा, सारण भरलेलं आहे मी. हे बघा, आता हे वरची एवढं आहे ना, हे काढून टाकते पीठ, जास्त नाही मोठी करायची पुरणपोळी. हे बघा, एवढं पीठ काढून टाकलं. आणि हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. हे बघा, आता मी तांदळाचं पीठ लावते. हे बघा, तांदळाचं पीठ लावायचं, मग पुरणपोळी पटापटा गोल होते आणि फाटत नाही. तुम्हाला मोठ्या आकारात पाहिजे तर तुम्ही मोठी लाटू शकता, मी छोट्या छोट्या करणार आहे. हे बघा कसं मस्त बीटचं पुरण लागलेलं आहे आणि मी छोटीच केलेली आहे, मोठी नाही केलेली आहे. आता आपण ना हिला आता तव्यावर टाकूया. असं तूप लावते तव्याला, नंतर टाकते. हे बघा, तूप लावते थोडंसं. हे बघा, बीटची पुरणपोळी तुम्ही अशी करून बघा. हे बघा, आता मी पलटी करते. बघा किती छान कलर आलेला आहे बघा. आणि तुम्ही अशी करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली ती. हे बघा किती मस्त फुगते बघा. अशी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ती कमेंट करून पण नक्की सांगा. हे बघा, आता हे तूप लावायचं, छान भरपूर तूप लावायचं, मस्त होतात पुरणपोळ्या. हे बघा, पुरणपोळी किती मस्त झालेली आहे.
हे बघा किती मस्तपैकी बीटची पुरणपोळी तयार आहे. बघा अशी पौष्टिक पुरणपोळी करा आणि मुलांना पण द्या आणि तुम्ही पण खा. आता अशा पद्धतीने मी हे सगळं बनवून घेते. हे बघा किती मस्त पुरणपोळ्या झालेल्या आहेत बघा, बीटच्या पुरणपोळ्या, आणि किती छान झालेत बघा. हे बघा किती छान झालेत बघा. हे बघा किती छान झालेत बघा. आणि अशा तुम्ही बनवा आणि तुमच्या मुलांना द्या, तुम्ही खा, मस्त होतं, एक नंबर. सुगंध पण छान सुटलेले आहे. हे बघा मी बीटपासून पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत आणि पौष्टिक आहेत. तुम्ही पण असे घरी बनवा आणि ह्या पुरणपोळ्या कशा झाल्या ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि अशा साध्या पद्धतीत तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होतात.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.